बुलेटिनची सुरुवात पावसाबाबतच्या बातमीनं. मुंबईत पावसाला सुरुवात झाली आहे. मुंबईकरांना उकाड्यापासून दिलासा मिळालाय. मुंबई शहर आणि उपनगरामध्ये गडगडाटासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. ठाणे, पालघरमध्येही पावसाचा अंदाज वर्तवलाय. पुढील 2 ते 3 दिवस मुंबईत संपूर्ण दिवसभर ढगाळ वातावरण राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. मुंबईतल्या पावसाचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांनी.
मुंबईसह कोकण किनारपट्टीला पुन्हा एकदा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे आणि त्याच परीने आपण बघतोय की मुंबईमध्ये अगदी सकाळपासूनच पावसाला सुरुवात झालेली आहे. रिपरिप पावसाला मुंबईमध्ये सुरुवात झालेली बघायला मिळते आणि आपण बघतोय की या ठिकाणी ढगांच्या गडगडाटासह या ठिकाणी मुंबईमध्ये पावसाला अगदी सकाळपासूनच सुरुवात झाली असल्याचं बघायला मिळत आहे. मुंबई, ठाणे, पालघर, कोकण किनारपट्टीला हा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि त्याच परीनं आणखीन पुढचे 2 ते 3 दिवस अशाच पद्धतीनं ढगाळ वातावरण राहील, अशाच पद्धतीनं पावसाच्या सरी कोसळतील असा देखील अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केलेला आहे. कॅमेरा पर्सन नितीन सह Vaidehi Kanekar, Saam TV news, Mumbai.